पितृपक्ष पदार्थांच्या सिरीजमधील आजचा हा आपला चौथा क्रमांकाचा पदार्थ आहे. या अगोदर तांदळाची खीर, त्याचबरोबर 5 प्रकारच्या महत्त्वाच्या भाज्या आणि त्यानंतर आपण पाटवडी कशी तयार करायची हे कालच्या भागामध्ये पाहिलेले. आज आपण ही कुरकुरीत अळूवडी तयार करणार आहोत आणि सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे पितृपक्षामध्ये खूप सारे पदार्थ तयार केले जातात. अशा वेळेस पूर्वनियोजन करून त्याचबरोबर अगदी झटपट आणि नियोजनबद्ध ही अळूवडी पटकन कशी तयार करता येईल यासाठीच्या खूप साऱ्या टिप्स तुम्हाला आज या रेसिपीमध्ये अगदी शेवटपर्यंत पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर ही अळूवडी खाल्ल्यानंतर घशात खवखव होऊ नये यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स आपण या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे ही रेसिपी एकदा तयार केल्यानंतर ही अळूवडी 8 दिवस तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता, इतकी कुरकुरीत आपण तयार केलेली आहे. त्यामुळे अशाच परिपूर्ण टिप्स जाणून घेण्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच पहा. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण पितृपक्ष विशेष कुरकुरीत अळूवडी 15 ते 20 मिनिटांमध्ये बनवून कशी तयार करायची ते पाहूया. या ठिकाणी 10 ते 15 अळूची पानं घेतलेली आहेत. त्यासाठी साधारणतः 2 ते 2.5 वाटी एवढं बेसन पीठ घेतलेलं आहे. अगदी बेसन पिठाचं प्रमाण तुम्ही कमी अधिक देखील करू शकता. त्यानंतर कुरकुरीत अळूवडी तयार व्हावी यासाठी सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे यामध्ये आपण तांदळाच्या पिठाचा वापर केला. त्यानंतर ओवा आणि हळद टाकली. हिरवी चटणी करण्यासाठी या ठिकाणी जिरं, त्यानंतर हिरवी मिरची आणि लसूण घेतलेला आहे. अगदीच तुम्हाला हिरवी मिरची यूज करायची नसेल तर तुम्ही लाल मिर्च पावडर देखील यूज करू शकता. हे पूर्णपणे तुमच्या आवडीवर डिपेंड आहे. त्यानंतर ही हिरवी चटणी टाकल्यामुळे ही अळूवडी चवीला तर खूपच छान होते, त्यामुळे ही हिरवी चटणी मी या ठिकाणी यूज केलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी बेसन पिठामध्ये आपल्याला पांढरे तीळ देखील या ठिकाणी यूज करायचे आहे, जेणेकरून अळूवडी चवीला तर छान लागते परंतु दिसायला देखील खूप छान अशी लागते. त्यानंतर चिंच आणि गुळाचा कोळ या ठिकाणी मी या वडीमध्ये टाकणार आहे, ज्यामुळे आपली अळूवडी जी आहे तिच्यामुळे घशामध्ये थोडीशी खवखव कमी होते आणि अळूवडी चवीला देखील छान अशी लागते. त्यानंतर आपल्याला अळूवडी करण्यासाठीचं जे पीठ आहे ना ते खूप घट्टसर हवं आहे, त्यामुळे एकाच वेळेस पाण्याचा वापर करू नका. अगदी थोडं थोडं करून पाण्याचा वापर करून घट्टसर पीठ मळून घ्या. त्यानंतर चवीनुसार यामध्ये आपण 1.5 चमचा साधारणतः मीठ वापरणार आहोत. त्यानंतर अगदी थोडं थोडं पाणी करून यामध्ये अगदी घट्टसर अशी हे पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे बॅटर जे आहे ना ते घट्टसरच ठेवा, जास्तही घट्ट ठेवू नका. जास्त घट्ट जर तुम्ही हे बॅटर ठेवलं तर जी वडी आहे ना ती अगदी निब्बर अशी तयार होते. त्यामुळे अगदी जास्त घट्टसर ठेवू नका किंवा खूप पातळ देखील ठेवू नका. खूप पातळ ठेवलं तर आपल्याला वडी व्यवस्थित सेट करता येत नाही. यासाठी आता बॅटरची कन्सिस्टन्सी कशा पद्धतीची असावी हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. अगदी व्यवस्थित असं आपण हे पीठ मिक्स करून घेत आहोत.
हे पहा, अशा पद्धतीने अगदी व्यवस्थित असं पीठ आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीलाच पातळ करू नका, हलकंसं घट्टसर करा. त्यानंतर अळूवडी करताना जर तुम्हाला थोडंसं पीठ घट्टसर वाटत असले तर पुन्हा एकदा थोडंसं पाण्याचा तुम्ही वापर करू शकता. हे पहा, अशा पद्धतीची बॅटरची कन्सिस्टन्सी असायला हवी, जास्त घट्ट नाही किंवा जास्त पातळ नाही. आता हे बॅटर मिक्स केलेलं आपण बाजूला ठेवून देऊ. अळूची पानं घेतलेली आहे. आता बऱ्याचदा मला मागच्या व्हिडिओमध्ये एक कमेंट आली होती की तुम्ही वापरलेली अळूची पानं ही वड्या करण्यासाठीची नाही, ही भाजी करण्यासाठीची आहे. परंतु आमच्या भागामध्ये अळूवडी करण्यासाठी हेच पानं वापरले जातात. जे दुसऱ्या प्रकारची जी पानं असतात ना, ती पानं आमच्याकडे अवेलेबल होत नाही, त्यामुळे अळूवडी करण्यासाठी हेच पानं वापरले जातात. तुमच्याकडे जर दुसऱ्या पद्धतीची पानं मिळत असतील तर नक्कीच तुम्ही ते पानं यूज करा. आता या ठिकाणी पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहे. पानं मी अगोदर अर्धा तास पाण्यामध्ये टाकून ठेवली होती, त्यानंतर ती स्वच्छ धुवून घेतली. आणि जर खूप निब्बर असे मोठ्या साईजची पानं असतील तर त्याच्या शिरा काढून घ्या. कोवळी पानं असतील तर त्याचे देठाचा जो भाग आहे तो काढून टाकायचा. त्यानंतर अशा पद्धतीने शिराचा जो भाग आहे तो देखील जेवढ्या शक्य होतील तेवढ्या शिरा काढून घ्या. त्यानंतर ते लाटण्याच्या साहाय्याने छान अशा ज्या शिरा आहे त्या दाबून घ्या, त्यामुळे अळूवडी घशामध्ये खवखव करत नाही. आता या ठिकाणी अळूवडीसाठी आपल्याला या शिरा काढण्यासाठी वेळ जास्त लागतो, त्यामुळे तुम्हाला अळूवडी जेव्हा आपल्याला ती लावायची आहे, पानांना जे पीठ लावायचं आहे त्यावेळेस तुम्हाला वेळेची बचत कशी करायची ते मी तुम्हाला सांगते. आता या ठिकाणी आपल्याला शिरा काढण्यासाठी थोडासा वेळ लागणार आहे, परंतु हा पूर्वतयारीचा भाग आहे. जर तुम्ही अगोदरच पानांच्या ज्या शिरा आहे ना त्या काढून जर ठेवल्या आणि पानं पाण्यात टाकून ठेवली तर तुमच्या वेळेची देखील बचत होईल. त्यामुळे तुम्हाला, कारण पितृपक्ष स्वयंपाकामध्ये खूप सारे पदार्थ बनवावे लागतात आणि त्यासाठी जर आपण बरीचशी पूर्वतयारी अगोदरच करून ठेवली तर हा स्वयंपाक देखील पटकन तयार होतो. त्यामुळे तुम्ही अळूवडीसाठीची पानं स्वच्छ धुवून त्याच्या ज्या शिरा आहे त्या काढून त्यानंतर अशा पद्धतीने लाटण्याने प्रेस करून ते जर पानं पाण्यामध्ये ठेवली तर ती तुमची पूर्वतयारीचा भाग होईल. त्याचबरोबर तुमची अळूवडी देखील पटकन अशी बनवून तयार होईल. आता या ठिकाणी सर्व पानांच्या ज्या शिरा आहे त्या काढून घेतलेल्या आहे आणि पानं मी हलकेशी प्रेस केलेले आहे आणि व्यवस्थित अशी आपण आता पानाच्या वड्या कशा करायच्या ते सांगते. आता बऱ्याचदा आपण अगदी 2-3 पानं घेऊनच फक्त वडीसाठीचा रोल तयार करतो, त्यामुळे आपल्याला खूप सारा वेळ लागतो. आणि तुम्हाला जर तुमच्या वेळेची बचत करायची असेल आणि तुम्हाला पटकन स्वयंपाक करायचा असेल तर एका वेळेस तुम्ही 6 पानांचा देखील रोल तयार करून घेऊ शकता. अगदी 8 ते 10 पानांपासून अगदी रोल कसा करायचा यासाठीची देखील रेसिपी मी या अगोदर यूट्यूबवर अपलोड केलेली आहे, त्यामुळे तुम्ही ती देखील पाहू शकता. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्याचबरोबर ह्या व्हिडिओच्या एंड स्क्रीनला देखील देणार आहे. आणि यामध्ये पुढच्या काही मिनिटामध्ये मी तुम्हाला जास्त मोठाले पानं जेव्हा असतात ना तेव्हा त्याचा रोल कशा पद्धतीने बनवायचा हे देखील सांगणार आहे. अशा पद्धतीने जेव्हा जास्त पानांचं तुम्ही एकाच वेळेस रोल तयार करून घेता तेव्हा तुमच्या वेळेची देखील बचत होते. आता लहान साईजची पानं आहे त्यामुळे अगदी 3 पानाचाच या ठिकाणी मी रोल तयार करत आहे. परंतु जेव्हा मोठ्या साईजची पानं असतात ना तेव्हा तुम्ही 8 ते 10 पानं देखील एकाच वेळेस वापरून अगदी पटकन रोल तयार करून घेऊ शकता. त्यामुळे पानं तुम्हाला अशा पद्धतीने पीठ लावण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, अगदी झटपट या ठिकाणी बनवून तयार होतो. हे पहा, अशा पद्धतीने आपण अगदी लहान साईजची पानं होती ती मी सेपरेट केलेली होती आणि त्याचा रोल तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर अगदी मोठ्या साईजची जी पानं आहे ती अगदी 6 पानांचा या ठिकाणी मी एक रोल तयार करणार आहे. त्यामुळे जास्त काही रोल तयार न करता अगदी 15 पानांपासून फक्त 4च रोल तयार करणार आहे. 15 ते जवळजवळ 20 पानं तरी असतील, या पानांचा मी साधारणतः 4 रोल करणार आहे. अगदी तुम्ही जर पटकन पटकन पानांना पीठ लावून तुम्हाला जर रोल कमीत कमी रोल बनवायचे असतील तरी तुम्ही बनवू शकता. अशा पद्धतीने एकावर एक ठेवून थोडंसं आपण राऊंड शेपमध्ये ठेवून अगदी 8 ते 10 पानांचा देखील रोल तयार करून घेऊ शकतो, ज्यामुळे वेळेची बचत होते. हे पानं लावण्यासाठी तुम्हाला जास्त वेळ लागणार नाही. हे पहा अशा पद्धतीने, आणि अशा पद्धतीने जेव्हा आपण पानं लावतो ना त्यावेळेस तयार होणारी अळूवडी ही खूप छान अशी आपली घडीची तयार होते. खूप साऱ्या त्याला घड्या तयार होतात आणि अगदी छान असा रोल तयार होतो. त्यामुळे तुम्हाला तळल्यानंतर देखील तुम्हाला पाहायला मिळेल की खूप छान अशी अळूवडी तयार होते. या ठिकाणी 6 पानं लावलेली आहे, 6 पानांचा या ठिकाणी मी रोल केलेला आहे. याच ठिकाणी तुम्ही आणखीन देखील सर्व बाजूने लावून तुम्ही 8 ते 10 पानं देखील लावून घेऊ शकता. हे पहा, अशा पद्धतीने दोन्ही बाजूचे ज्या साईड आहे त्या छान अशा दुमतून घ्यायच्या आणि त्याला वरील बाजूने देखील छान असं पीठ लावून घ्यायचं. हे पहा, या ठिकाणी पीठ आपण जास्त घट्ट किंवा जास्त पातळ केलं नव्हतं, अगदी मध्यम असं ठेवलेलं होतं, त्यामुळे पीठ लावणं देखील सोपं जात आहे आणि रोल देखील पटकन असा तयार करता येतो. हे पहा, अगदी छान असा आपण हा या ठिकाणी रोल तयार करून घेत आहोत. आता पुढच्या रेसिपीमध्ये देखील मी येत्या 2 दिवसामध्ये पितृपक्षाचा पूर्ण स्वयंपाक अवघ्या पाऊण तासामध्ये कसा बनवून तयार करायचा याची अगदी डिटेलमध्ये व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि त्या रेसिपीमध्ये अगदी पूर्वनियोजन काय करावं, नियोजनबद्ध प्लॅनिंगने पाऊण तासामध्ये पूर्ण स्वयंपाक करण्याची अगदी डिटेलमध्ये रेसिपी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. हे पहा, आता या ठिकाणी आपण छिद्राची झाकणी घेतलेली आहे, त्याला तेल लावलेलं आहे, त्यामध्ये आपण हे सर्व रोल ठेवणार आहोत आणि अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये हे सर्व रोल शिजवून तयार होतात. मोठ्या आचेवर छान असे आपण हे शिजवून घेणार आहोत, जेणेकरून पटकन तयार होतील. आणि त्यानंतर आपल्याला ज्यावेळेस आपण तव्यावर भाजतो त्यावेळेस भाजण्यासाठी देखील खूप वेळ लागतो, त्यामुळे आपण त्या तळण्यासाठी देखील दुसऱ्या गॅसवर तेल तापण्यासाठी ठेवलेलं आहे. आपल्या वड्या शिजत आहे तोपर्यंत तेल देखील छान असं गरम झालेलं आहे आणि कडकडीत तेलामध्ये या वड्या आपण पटकन तळून घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला तव्यावर भाजण्यासाठी जेवढा वेळ लागतो ना त्यापेक्षा कडकडीत तेलामध्ये या वड्या तळून पटकन तयार होतात आणि एका वेळेस खूप साऱ्या वड्या आपल्याला तळता येतात. आता हे पहा, हलक्याशा थंड करून घ्यायच्या. आता मी या वड्या शिजवून झाल्यानंतर अशाच 5 मिनिटासाठी फ्रीजमध्ये ही झाकणी ठेवली होती, जेणेकरून पटकन अशी थंड झालेली आहे आणि अगदी पातळ पातळ अशा आपण ह्या कट करून घेणार आहोत. आता आपल्याला जेव्हा पितृपक्षाचा स्वयंपाक बनवायचा असतो ना त्यावेळेस आपल्याला तळणीचे पदार्थ देखील बनवायचे असतात, भजे काढायचे असतात, कुरडई तळायची असते. त्यामुळे आपल्याला ऑलरेडी तेल आपलं भज्यासाठीच आपण गरम केलेलंच असतं, त्यामुळे सेपरेट आपला वेळ जात नाही या वड्या तळण्यासाठी किंवा भाजण्यासाठी. त्यामुळे आपल्याला भजे करण्याच्या वेळेस जे आपण ते तेल गरम करणार आहोत त्याच वेळेस देखील या वड्या तुम्ही तळून घेऊ शकता. त्यामुळे अशा पद्धतीने थोडासा नियोजनपूर्वक स्वयंपाक जर केला तर अगदी पाऊण तासामध्ये देखील एवढे 16 ते 17 पदार्थ बनवून तयार होतात. आणि अगदी उद्याच्या किंवा परवाच्या भागामध्ये तुम्हाला डिटेलमध्ये ही रेसिपी पाहायला मिळणार आहे, त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. आणि खूप साऱ्या अशा काही टिप्स सांगणार आहे, त्याचबरोबर खूप सारे पदार्थ तर तुम्हाला शिकायला मिळणारच आहे त्या रेसिपीमध्ये, परंतु पूर्वतयारी काय करावी आणि त्याचबरोबर रेसिपी करताना नियोजन काय करावं, सुरुवातीला कोणते पदार्थ बनवावे, नंतर कोणते बनवावे, अशा खूप साऱ्या टिप्स अगदी डिटेलमध्ये ती रेसिपी मी तुम्हाला या चॅनलवर तुम्हाला नक्कीच पाहायला मिळणार आहे. मागच्या वर्षी देखील मी एकूण 17 पदार्थांची जी पितृपक्षाची संपूर्ण थाळीची जी रेसिपी आहे ती देखील मी यूट्यूबवर अपलोड केलेली होती, परंतु उद्याच्या किंवा परवाच्या भागामध्ये जी रेसिपी पाहणार आहे ना त्या रेसिपीमध्ये आणखीन डिटेलमध्ये आणि आणखीन थोडासा अभ्यास करून मी ती रेसिपी यूट्यूबवर शेअर करणार आहे. त्यामुळे अशाच भरपूर टिप्स आहेत रेसिपीज पाहण्यासाठी कविताज किचनला सबस्क्राईब नक्कीच करा, कारण येणाऱ्या नवरात्रामध्ये 9 दिवस तुम्हाला खूप साऱ्या उपवासाच्या रेसिपीज शिकायला मिळणार आहेत. त्याचबरोबर पूर्ण महिनाभर दिवाळीच्या फराळाच्या रेसिपीज खूप साऱ्या टिप्सही शिकायला मिळणार आहे. आणि महिन्यामध्ये फक्त रविवारचेच दिवस असतात की ज्या दिवशी आपण सुट्टी घेतो आणि पूर्ण महिनाभर सोमवारपासून शनिवारपर्यंत अविरत दुपारी 12 वाजता मी नवनवीन रेसिपीज यूट्यूबवर अपलोड करत असते. त्यामुळे अशाच भरपूर टिप्स आहेत रेसिपीज पाहण्यासाठी ह्या व्हिडिओच्या खाली जे चॅनलचं नाव आहे कविताज किचन, त्यासमोर जे सबस्क्राईब बटन आहे त्यावर क्लिक करून बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून आठवड्यातील 6 दिवस सोमवारपासून शनिवारपर्यंत दररोज दुपारी तुम्हाला 12 वाजता माझे भरपूर टिप्स आहेत रेसिपीज नक्की शिकायला मिळतील. अगदी मोठ्या आचेवर आणि भरपूर कडकडीत तेलामध्ये या अळूवडी अगदी 5 मिनिटामध्ये 3 ते 4 मिनिटामध्येच तळून तयार होते आणि खूप छान अशी दिसत आहे. त्याचबरोबर खूप कुरकुरीत अशी आपण ही अळूवडी तळलेली आहे, त्यामुळे ही वडी थंड झाल्यानंतर तुम्ही अगदी हवाबंद डब्यामध्ये ठेवली तर 8 दिवसापर्यंत ही अळूवडी आरामशीर टिकते.
अगदी छान अशी रेसिपी आहे. पितृपक्ष विशेष आपण ही रेसिपी तयार केली. या अगोदर देखील पितृपक्षाच्या ज्या रेसिपीज मी यूट्यूबवर अपलोड केलेल्या आहेत त्या देखील तुम्ही पाहायला विसरू नका. त्याचबरोबर रेसिपी आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांना देखील जास्तीत जास्त शेअर करा. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर तुम्ही माझी रेसिपी कोणत्या भागातून पाहत आहात हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन एखाद्या छानशा रेसिपीसोबत.